राहू दे मन हे तुझ्या पदी राहू दे, भेद सगळे जाऊ दे, भेद सगळे जाऊ दे, तव रूप निर्मळ पाहू दे. आस नाही दुसरी, हा जन्म सगळा वाहता. होऊ दे सेवा प्रभू या नश्वरा देही आता. कोण नेईल संपदा ही अंतकाळी बांधुनी. राहतील हे जगी सारे, विषय सुख दिसते जनी. दास तुकड्या वांछितो, विसरू नका गरीबा हरी. दीन आम्ही तव पायीची, या बालकासी सावरी. राहू दे मन हे तुझ्या पदी राहू दे, भेद सगळे जाऊ दे, तव रूप निर्मळ पाहू दे. आस नाही दुसरी, हा जन्म सगळा वाहता. होऊ दे सेवा प्रभू या नश्वरा देहे आता. कोण नेईल संपदा ही अंतकाळी बांधुनी. राहतील हे जगी सारे, विषय सुख दिसती जनी. दास तुकड्या वांछितो, विसरू नको गरीबा हरी. दान दीन आम्ही तव पायीची, या बालकासी सावरी. मनुष्याचा जन्म हा मानव सेवार्थ, आपली कर्मक्रिया ही मानवीय सेवा समर्पण भावनेतून आपले जीवन जगणे हे निस्वार्थपणे असले. भगवंताने दिलेला जन्म, आपली बुद्धी, आपले मन, आपले गुण यातून मिळालेलं धन हे आपण आपल्या मृत्यूनंतर गाठोडं बांधून घेऊन जात नाही, हे इथेच विसरावं लागतं. आपला देह देखील इथेच या जमिनीमध्ये विलीन होऊन जातो, तर आपल्यातला मीपणा कुठे घेऊन जाणार?
संत तुकडोजी महाराजांच्या अभंग हे जनप्रबोधनासाठी, सर्वसामान्य माणसातला माणूस हा सेवा धर्मपरायण असावा, सर्व धर्मांना आदरपूर्वक मानवीय मूल्य जपण्यासाठी संत तुकडोजी महाराज हे ग्रामगीता या माध्यमातून प्रबोधन करत असे. त्यांनी समाजव्यवस्थेला चांगलं वळण लागावं यासाठी केलेलं कार्य खूप महान आहे. समाज ज्ञानी व्हावा, तसेच अंधश्रद्धा मुक्त व्यवस्था असावी, ही त्या विचारधारा ते आपल्या अभंगातून आपल्या मनाला, आपल्या मानसिकतेला सुंदर असं वळण लावण्यासाठी त्यांचे अभंग प्रेरणादायक आहेत. या जगातील सर्व विषय सुख इथेच राहतात. आपण काय घेऊन जाणार? आपण दीनदुबळ्यांची, गरिबांची सेवा हा आचरणातील भाव जर जपला तरच ते सुखदायक आहे. मानवीय जीवन हे सेवा धर्मपरायण असल्यावर भगवंताला सुद्धा तेच प्रिय वाटतं. संत तुकडोजी महाराज यांनी महाराष्ट्रामध्ये प्रबोधनाचं कार्य, जनसुधारणाचं कार्य, महान कार्य केलेले आहे. संत तुकडोजी महाराजांचे अभंग प्रबोधनकार आहेत आणि ग्रामगीता या माध्यमातून मानवाचं जीवनाचं जगण्याचं ध्येय व आचरण मूल्य याबद्दल खूप छान असं वर्णन आहे. पहा, कळायला सोपी आणि आचरण हेच आयुष्याचं जीवन आहे, हे संत तुकडोजी महाराजांची विचारधारा आहे. Like, share please.